आज आपण अशा एका ठिकाणी उभं आहोत ज्या वास्तूचं खूप मोठं दुर्दैव आहे. स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज याच वाड्यामधून कैद झाले होते. दाखवली प्रचंड मोठं जंगल, अवघड रस्ता आणि त्यामुळे महाराजांनी हा मार्ग निवडला, परंतु गद्दार आपलेच असल्यामुळे संपूर्ण डिटेल्स माहिती मिळाली. स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं All Marathi आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आहोत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि होय, जे आपण समोर फलक पाहत आहात या फलकाकडे पाहून आपल्या लक्षात आला असेलच आणि थंबनेल पाहून सुद्धा आपल्या लक्षात आला असेलच की आपण आता कुठे जात आहोत. रत्नागिरी जिल्ह्यातील कसबा पेठ ही संगमेश्वरपासून जवळपास 3 ते 4 किलोमीटर अंतर असणारं गाव आहे. याच गावामध्ये इतिहासामधील एक दुर्दैवी क्षण घडलेला होता. एक प्रसंग जो हिंदवी स्वराज्याला प्रचंड प्रचंड वेदना देऊन गेला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याची संपूर्ण जबाबदारी ही छत्रपती संभाजी महाराजांवर आली होती आणि संभाजी महाराजांनी पाच पाच आसमानी सुलतानी सत्तेवर अश्वारूढ होत सगळ्यांना पाणी पाजण्याचं काम सुरू केलं होतं. परंतु म्हणतात ना की कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, त्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांसोबत घडलं होतं. अलीकडेच बॉलिवूडने एक छावा नावाचा चित्रपट काढला. त्यामध्ये ज्या वाड्यामध्ये संभाजी महाराज कैद झाले त्या वाड्यामध्ये प्रचंड पराक्रम गाजवलेला त्यांनी चित्रित केलेला आहे आणि त्याच वाड्याकडे सध्या आपण जात आहोत. छत्रपती संभाजी महाराजांना जिथे फितुरीने कैद केलं त्या सरदेसाईच्या वाड्याकडे सध्या आपण जात आहोत. आणि हा वाडा आपण जेव्हा पाहाल तेव्हा खरंच किती दुर्दैव त्या वास्तूचं आहे हे आपल्याला कळेल. या भूमीला छत्रपती संभाजी राजांचा पदस्पर्श झाला, परंतु या खरंच भूमीचं एक दुर्दैव म्हणता येईल, त्या क्षणाचं दुर्दैव म्हणता येईल की छत्रपती संभाजी महाराज याच भूमीमधून कैद झाले होते. आपण सध्या आलेले आहोत कसबा पेठमध्ये आणि समोर गावातून छोट्या छोट्या रस्त्यातून जेव्हा आपण समोर जातो तेव्हा डाव्या बाजूलाच सरदेसाईचा वाडा आहे. हे कोकणातील घरे आपल्याला दिसत आहेत.
या छोट्या छोट्या वाट काढून जेव्हा आपण समोर समोर तसा काळजामध्ये वेदनेचा आगोडंब उफाळतो आणि तेवढाच प्रचंड रागसुद्धा येतो, राग अनावर होतो, कारण फितुरीने राजाला पकडलेली जागा आपण पाहणार आहोत. इथे आपल्याला डावीकडे एक स्तंभ दिसतो ज्यावर संभाजीराजे आणि तो प्रसंग लिहिलेला आहे. आणि आपण इथून डावीकडे सरदेसाईच्या वाड्याकडे जात आहोत, जिथे ज्या वास्तूचं खरंच दुर्दैव आहे. हे बघा, ज्या गाईसमोर उभे दिसतात तोच तो वाडा. किती प्रचंड दुर्दैव इतिहासातील ही वास्तू आहे, कशा अवस्थेमध्ये आहे आपण पाहू शकता. महाराजांनी येथे कैद झालेलं का असेना, परंतु प्रचंड शौर्य महाराजांचं गाजवलेलं याच वास्तूने पाहिलेलं आहे. ही वास्तू म्हणजेच सरदेसाईचा हा वाडा, ज्या वाड्याला आपण भेट देण्यासाठी आलो. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका ठिकाणी उभो आहोत ज्या वास्तूचं खूप मोठं दुर्दैव आहे. स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज याच वाड्यामधून कैद झाले होते. खरं तर जेव्हा रायगडाला वेढा पडला होता आणि वेढा पडल्याच्या नंतर संभाजी महाराज पन्हाळ्यावर होते आणि पन्हाळ्यावर असताना त्यांनी हा मार्ग निवडला होता, संगमेश्वर चिपळूण खेड मार्गे ते रायगडावर जाणार होते. परंतु मुकर्रब खान या एका मुघल सरदाराने आपल्याच काही लोकांना फितूर करून त्यांच्याकडून माहिती मिळवून याच ठिकाणी सरदारांसोबत संभाजी महाराज खलबतं करत होते, योजना राबवत होते की नेमकं पुढे काय करायचं. मोजक्या निवडक मराठा सरदारासोबत त्यांनी चर्चा सुरू असतानाच आणि दुसऱ्या दिवशी ते इथून शृंगारपूरला निघणार, तेवढ्यातच आपल्याच काही फितुरांच्या मार्फत मुकर्रब खानाने एक षडयंत्र रचून त्यांना इथे कैद केलं. खरं तर या कसब्याचं आणि संगमेश्वराचं खूप मोठं दुर्दैव आहे की स्वराज्याचे दुसरे छत्रपती या वास्तूमध्ये कैद झाले. जर समजा छत्रपती संभाजी महाराज कैद झाले नसते तर त्यांचा प्रताप हा संपूर्ण भारतभर आपल्याला पाहायला मिळाला असता. कारण वयाच्या 32व्या वर्षापर्यंत त्यांनी जवळपास 150 लढाया लढल्या आणि त्यातील एकही लढाई त्यांनी हारली नाही. सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे की शिवबाचा जो छावा आपण म्हणतो ते छावाच होता. त्याचं कारण असं होतं की यांची जी नियोजन पद्धत होती ही पाच पाच ज्या सुलतानी सत्ता होत्या त्याच्याशी ते लढत होते, परंतु आपल्यातीलच काही गद्दारांच्या साथीने मुकर्रब खानाने याच ठिकाणी राजाचा घात केला आणि हा वाडा आज या भग्नावस्थेत तुम्हाला दिसत आहे. हे खाली जे पाणी आहे हे सुद्धा साचलेलं आहे आणि कसब्याचं हे खूप मोठं दुर्दैव आहे. मूळचा वाडा फार मोठा होता, कारण त्याचे अवशेष वाड्याच्या आसपास आपल्याला दिसतात. वाडा मूळचा मोठा होता, परंतु हा जेवढा आहे हा तेवढा साक्ष देत आहे की संभाजी महाराजांनी येथे प्रचंड पराक्रम गाजवला होता. कारण छावा फक्त ह्या आतली जी बाजू आहे तुम्हाला मी दाखवली, छावा कैद झाल्याच्या नंतर शरण गेला नाही, 40 दिवस हाल हाल सहन करून स्वतःचा धर्म सोडला नाही, खजिना सांगितला नाही आणि कोणते फितूर सरदार आहेत ते पण सांगितले नाही. असे 3 प्रश्न औरंगजेबाचे होते. त्या तीनही प्रश्नाला लाथाडून छत्रपती संभाजी महाराजांनी मरण पत्करले, परंतु शरण गेले नाही. असा माझा राजा स्वराज्याचा दुसरा छत्रपती होऊन गेला. मोजक्या सरदारासोबत असल्यामुळे महाराजांनी प्रचंड पराक्रम येथे गाजवला, परंतु शेवटी मनुष्यबळ कमी असल्यामुळे राजाला कैद केलं गेलं. त्यानंतर इथून बहादूरगडाला नेण्यात आलं. सध्या धर्मवीरगड त्याचं नामकरण झालेलं आहे. मला दाखवली प्रचंड मोठं जंगल, अवघड रस्ता आणि त्यामुळे महाराजांनी हा मार्ग निवडला, परंतु गद्दार आपलेच असल्यामुळे संपूर्ण डिटेल्स माहिती मिळाली, त्यामुळे महाराजांचा घात झाला. आणि हा जो वाडा दिसते हा तत्कालीन वाडा नाही, कारण आमचे मित्र इतिहासकार जे आहेत त्यांना फोन केल्याच्यानंतर सांगितलं हा तत्कालीन वाडा नाही, हा वाडा प्रचंड मोठा होता. कारण एवढे मोठे जे सरदार आहेत आपल्या मराठ्यांचे, एवढ्याशा वाड्यामध्ये बसणं शक्य नव्हते, परंतु मोठा खूप वाडा होता. परंतु ही स्मृती राहावी किंवा ह्या गोष्टी माहिती व्हाव्या म्हणून कदाचित एवढा वाडा इथे असावा. परंतु हा वाडा प्रचंड मोठा होता आणि त्या मोठ्या वाड्यामध्ये मोजके सहकारी आणि आपले मराठा सैन्यसुद्धा होतं. हा जो स्तंभ तुम्हाला दिसतो या प्रकारचे वाड्याच्या चारही बाजूनं स्तंभ आहेत, म्हणजेच वाडा खूप मोठा होता आणि यावर आता महाराष्ट्र शासन काम करणार आहे, येथे काहीतरी वास्तू उभारणार आहे असं स्थानिकांचं म्हणणं आलं, असं स्थानिकाकडून कळालं. मित्रांनो, गणोजी शिर्के हे महाराजांचे मेहुणेच, यांनीच महाराजांचा घात केला म्हणून आपल्याच मराठी मातीतील माणसाच्या लागलेल्या किडीमुळे महाराजांना प्रचंड हाल अपेष्टा सहन करून दुर्दैवी मृत्यू पत्करावा लागला. त्याचबरोबर वाढणारं, भारतभर वाढणारं स्वराज्य त्या प्रमाणात वाढलं नाही. मित्रांनो, जड अंतकरणाने राजाला विनम्र अभिवादन करून मुजरा करून आम्ही इथून निघालो. लवकरच पुन्हा अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.